हाय हॅलो नमस्कार. तर आजच्या माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर माझ्या ज्या किचनच्या ट्रॉली आहेत ना, म्हणजे वरच्या त्या दोन ट्रॉली आहेत, अगदी एवढ्या जाम आहेत ना, तर त्या ट्रॉली म्हणजे अगदी बाहेर खेचणंही खूप अवघड जातं. तर त्या दोन ट्रॉलीच्या खाली ज्या चार ट्रॉली आहेत त्या अगदी सहजपणे म्हणजे बाहेर निघतात, पण वरच्या ज्या दोन ट्रॉली आहेत त्या मला सतत म्हणजे लागत असतात. म्हणजे तिथे चमचे वगैरे कप लागणारं सर्व सामान असतं, पण त्याच ट्रॉलीज ना खूप म्हणजे वेळ लावतात. तर त्या ट्रॉलीजसाठी ना मी थोडंसं म्हणजे त्यांची सर्व्हिसिंग करून घेणार आहे, अगदी घरच्या घरी आणि आपल्या कमी म्हणजे कमी साहित्यामध्ये. सर्वात अगोदर इथे ना मी ट्रॉलीमधलं जे काही सामान आहे ते सगळं बा-, बाहेर काढून घेते. तर ह्या ट्रॉलीज माझ्या मते ना खूप जुन्या झालेल्या आहेत, कारण जे साईडचे त्यांचे स्प्रिंग आहे ना त्यामध्ये अगदी असे गोल गोल आकाराचे मणी असतात, तर ते बऱ्यापैकी अर्धे मणी पडलेले आहेत. पण आता रेंटचं घर असल्यामुळे आपण काही जास्त म्हणजे ओढाताड त्या ट्रॉलीसोबत करू शकत नाही. तरी पण मी विचार केला की म्हणजे जेवढ्या साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला करता येईल तेवढ्या पद्धतीत आपण करूया. आता इथे बघू शकता तिकडच्या साईडची ट्रॉली तरी जरा बऱ्यापैकी बाहेर येते, पण ही जी ट्रॉली आहे ना मसाल्याचा डब्बा आणि पळपड वगैरे ठेवते ती ती ट्रॉली अगदी ना म्हणजे आत्तापर्यंत पूर्णपणे अशी बाहेर आलेली नाहीये, म्हणजे अर्ध्यापर्यंतच ती ट्रॉली बाहेर येते. म्हणजे ती ट्रॉली, ट्रॉली ना खूपच जास्त जाम झालेली आहे. तर सर्वात आधी म्हटलं जी काही आता ती ट्रॉली काढणं तर म्हणजे शक्य नाहीच आहे, कारण जर काढली तर ती ट्रॉली परत काही बसणार नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं ट्रॉली वगैरे काढण्याच्या झंझटमध्ये अजिबात पडायचं नाही, म्हणजे जे काय आहे तिथल्या तिथेच साफ करून घ्यायचं. तर इथे मी ना थोडंसं विनेगर आणि पाणी मिक्स करून ना म्हणजे छोटंसं कापड घेऊन त्या कापडाच्या साहाय्याने मी असं इथे सगळं पुसून घेते. तसं तर जेव्हा इथे राहायला आलो म्हणजे एक महिना झाला, तर महिन्यापूर्वीच ह्या ट्रॉलीज वगैरे बाहेर काढून म्हणजे ज्या निघत होत्या त्या बाहेर काढून घासून वगैरे मी परत तिथल्या तिथे लावून दिल्या होत्या. तर आता काय मी लवकर ह्या ट्रॉलीज काढणार नाही, कारण त्या ट्रॉलीला म्हणजे गंज लागलेला होता ना, त्याच्यामुळे ते परत बसवणंही खूप अवघड होऊन जातं. त्याच्यामुळे मग जागच्या जागेवरतीच सफाई क-, म्हणजे जेव्हा कधी करायची असेल तेव्हा सफाई करून घेणार. तर जे बाजूचे चॅनल वगैरे असतात ना त्यांना कधीही पाणी लावू नये, कारण पाणी लावल्यामुळेच ते गंजले जातात. तर शक्यतो पाणी लावणं टाळलं पाहिजे. माझ्या मते अगोदर म्हणजे जे कोणी राहत होतं त्यांनी पाणी वगैरे तिथे लावलं असेल, त्याच्यामुळे म्हणजे ते जरा जास्त प्रमाणामध्ये गंजले असतील. पण मी तर काही तिथे पाणी वगैरे लावणार नाही, म्हणजे अगदी हे लिक्विड आहे विनेगर वगैरे त्यांनी त्या मी पुसून घेणार आहे. तर ह्या लिक्विडने ना म्हणजे ट्रॉलीज वगैरे साफ केल्यामुळे किडे मुंगे तसंच म्हणजे जे काही झुरळं वगैरे लागतात ना तर ते ट्रॉलीला लागत नाही. त्याच्यानंतर एक ब्रश घेतला आणि ब्रशवरती अगदी थोडंसं खोबरेल तेल टाकून ना जे बाजूचे चॅनल आहेत ते मी अशा प्रकारे म्हणजे त्यांना ऑइलिंग करून घेते, जेणेकरून म्हणजे ते पाठी पुढे सरकण्यासाठी थोडीशी मदत होईल.
तर आपल्याकडे म्हणजे बऱ्याचशा घरामध्ये मशीन वगैरे असते ना जी टेलरिंगची, तर त्या मशीनमध्ये म्हणजे जे आपण ऑइलिंग तेल आणतो ना तर ते तेल टाकलं तर म्हणजे जरा जास्त लवकर इफेक्ट दिसून येतो. पण नसेलच तर खोबरे तेल इथे तुम्ही वापरू शकता. तर इथे बघू शकता की मी खोबरेल तेल लावलेलं आहे आणि म्हणजे अगदी जरा थोडीशी म्हणजे जी ट्रॉली आहे ना लगेच पाठीपुढे सहजरित्या व्हायला मदत झाली. तर अशा प्रकारे ना मी पूर्ण म्हणजे असं ब्रशला तेल लावूनच आतून बाहेरून जे म्हणजे जिथपर्यंत हात पुरेल ना तिथपर्यंत मी म्हणजे ट्रॉलीजला छान असं ऑइलिंग करून घेते. तर बऱ्यापैकी ना ट्रॉलीजला खूप जास्त गंज लागलेला, त्याच्यामुळे म्हणजे ब्रशने घासत असताना ना ते ट्रॉलीचा जो काही गंज आहे तो गंजच खाली पडत होता. तर इथे मी ऑइलिंग म्हणजे तरी जिथे हात पुरेल तिथपर्यंत मी ऑइलिंग करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ट्रॉली थोडी तरी म्हणजे जरा बाहेर यायला मदत होईल. कारण आतापर्यंत ही ट्रॉली ना म्हणजे असं पूर्णपणे काही बाहेर आलेलीच नाहीये. तर जो आतला भाग म्हणजे मागचा चॅनल आहे ना तिथे मी म्हणजे ऑइलिंग करायचं ट्राय करत होते, पण माझा हात काही तिथपर्यंत पोहोचलाच नाही. तरीही मी जेवढं ब्रशच्या साहाय्याने म्हणजे हात जाईल तिथपर्यंत मी छान असं ऑइलिंग तिथे करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू पाहू शकता म्हणजे ट्रॉली थोडीशी मागे पुढे मागे पुढे असं करत ना मी जिथे हात पुचे म्हणजे पोचेल तिथपर्यंत मी असं ब्रशला थोडंसं तेल लावून ऑइलिंग करण्याचा प्रयत्न केलाय. नंतर इथे पाहू शकता बऱ्यापैकी ही ट्रॉली ना जरा म्हणजे थोडीशी हलकी गेली पाठीपुढे करण्यासाठी. तर आता लगेच तर काय आपल्याला इफेक्ट दिसणार नाही, महिन्यातून दोन तीन वेळा तरी मला छान असं ऑइलिंग करावं लागेल, तेव्हा पूर्ण म्हणजे ऐंशी नव्वद टक्के छान असा इफेक्ट दिसून येईल. त्यानंतर बाजूची ट्रॉली तीही मी विनेगर आणि जे काही पाण्याचं आपलं लिक्विड होतं तर त्याने पुसून घेते. इथे तुम्ही बघू शकता तर म्हणजे की तुमच्या ट्रॉलीला जरी घाण असेल ना तरी अगदी ह्या विनेगरच्या पाण्याने ट्रॉली पुसली ना तरी त्याच्यावरचे डाग वगैरे लगेच निघतात, म्हणजे क्लीन होते. तर फक्त चांगला वास येतो ह्याच्यासाठीच नाही तर डाग वगैरे नाही निघतात त्याच्यासाठी तुम्ही हे लिक्विड वापरू शकता. त्यानंतर एका सुक्या कापडाने पण मी म्हणजे कॉटनच्या कापडाने ही ट्रॉली पूर्ण अशी पुसून घेते. आणि जे बाजूचे चॅनल असतात ना शक्यतो त्यांना अजिबात पाणी लागून द्यायचं नसतं. माझ्या मते तरी म्हणजे पाणी लागल्यामुळेच इथे जास्त गंज लागलेला आहे, तर पाणी अजिबात लावून नाही द्यायचं. तर बघा त्याच पद्धतीने मी ब्रशला थोडं थोडं म्हणजे तेल लावून ना छान असं बाजूचे जे चॅनल आहे तिथेही असं ऑइलिंग करून घेते. तर ही ट्रॉली तरी जरा बरी आहे की म्हणजे थोडीशी पूर्णपणे अशी बाहेर तरी येते. तर इथेही ना म्हणजे खूप गंज लागलेला, तर ब्रशने जेव्हा मी ऑइलिंग करत होती ना तेव्हा म्हणजे ते गंजाचे जे छोटे छोटे तुकडे असतात ना तेच तुकडे जास्त करून खाली पडत होते.
तर म्हणजे दोन तीन महिने तरी जातील पूर्ण ह्या ट्रॉली जशा छानपैकी सर्व्हिसिंग देण्यासाठी. तर दोन्ही साईडने म्हणजे जे बाजूचे चॅनल होते त्यांना मी असं ब्रशच्या साहाय्याने ऑइलिंग करून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर ही ट्रॉली जरा बऱ्यापैकी पाठीपुढे सरकण्यासाठी ना इझी गेली मला. तर अशा प्रकारे आपण ना ऑइलिंग वगैरे करून घ्यायचे. आणि अगदीच माझ्या ट्रॉलीसारख्या जास्त जर जाम असतील ना तर पंधरा दिवसातून दोनदा वगैरे आपण करू शकतो. आणि ही जी मसाल्याच्या डब्बा ठेवायची जी ट्रॉली आहे ना ती म्हणजे आतापर्यंत अगदी अशी बाहेर आलीच नव्हती. आज पहिल्यांदाच ऑइलिंग केल्याच्या नंतर ना ती पूर्णपणे अशी बाहेर आलेली आहे. त्याच्यानंतर सगळ्यात जे लास्टचा आपलं ड्रॉवर असतो त्याच्या खा पाठीमागे अशी घाण असते, तर तो ड्रॉवर म्हणजे पूर्ण असा बाहेर काढणं मला काही शक्य नव्हतं. तर झाडूच्या मदतीने ना मी पूर्ण असा बाहेरपर्यंत कचरा आणून दिला. आणि त्यानंतर ना खरं कठीण काम हे होतं की म्हणजे अगदी थोड्याशा जागेमध्ये ना तो कचरा बाहेर पूर्ण असा मला काढताच येत नव्हता. पण माझ्याकडे एक जो ब्रश आहे ना तर तो खरंच किचनच्या कामांसाठी मला खूप म्हणजे मदत होते त्या ब्रशची. तर ह्या ब्रशच्या साहाय्यानेच मी पूर्ण कचरा असा ना बाहेर ओढून घेतला. तर हा ब्रश खरंच खूप उपयोगी आहे म्हणजे धूळ वगैरे काढण्यासाठी. त्यानंतर बऱ्याच ट्रॉलीच्या पाठीमागे ना झुरळ लागलेली असतात, तर त्यासाठी आपण नाही ते कापूर टाकून घ्यायचं आहे. कापूर टाकल्यामुळे ना झुरळ घरामध्ये होत नाहीत. तर म्हणजे माझ्याकडे भीमसेन कापूर होता तो मी तिथे टाकून घेतला. त्यानंतर जो बाहेरचं प्लाऊड आहे तर त्या प्लाऊडलाही आपण पाणी जास्त लावू शकत नाही, कारण प्लाऊड वगैरे फुग म्हणजे फुगण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगदी थोडासा स्प्रे करून मी तो प्लाऊडही पुसून घेतला. तर बऱ्याच वेळेला तिथे म्हणजे ट्रॉलीच्या मागे डांबर गोळ्या ठेवतात, तर त्या डांबर गोळ्यांचा वासही घाण येतो आणि ते चिकटही होतात. तर त्यापेक्षा तुम्ही ना हे म्हणजे जो कापूर आहे कापूर एकदा नक्कीच ट्राय करा. मी गेल्या महिन्यातही टाकला होता, अगदी तिथे काहीच झुरळ झाले नाहीत आणि मला म्हणजे अजून एकही झुरळ दिसलं नाही. मग झुरळे किडं वगैरे ह्याच्यासाठी तुम्ही ना कापूरचा वापर नक्कीच करू शकता. त्यानंतर इथे पाहू शकता सगळ्याच ट्रॉली माझ्या अगदी म्हणजे मी सगळ्याच ट्रॉली साफ करून घेतल्या होत्या. शक्यतो जर आपल्या घरी लहान बाळ वगैरे असेल ना तरी एकदम सगळं काढण्यापेक्षा दोन दोन ट्रॉलींची रोज साफसफाई करायची, म्हणजे आपल्यावरती लोड येत नाही. त्याच्यानंतर मी मागच्याच एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपल्याकडे ज्या कपड्यांसोबत भेटणाऱ्या पिशव्या असतात तर त्या पिशव्यांचा आपण असा कटिंग करून उपयोग करू शकतो. कागद किंवा पेपर वगैरे ठेवण्यापेक्षा ना ते पेपर वगैरे लगेच फाटले जातात, तर त्याच्यापेक्षा म्हणजे लॉंग लास्टिंग आपण हे जे कागदाचे पिशव्या आहेत त्या कागदाच्या पिशव्यांचा वापर करू शकतो. त्या अगदी साफ करायलाही सोपं आहे, अगदी ओलं फडकं त्यांच्यावरती फिरवलं तरी ते लगेच साफ होतात. तर अशा प्रकारे मी इथे अंथरून घेते. त्याच्यानंतर वरच्या दोन ट्रॉलीमधले जे काही भांडे होते ते सगळे भांडे असे इथे ठेवून देते.
तर अशा प्रकारे या पिशव्या आपल्याकडे असतात ना, तर टाकाऊपासून टिकाऊ कसं करायचं हे आपण म्हणजे आपल्या किचनमध्ये अशा पिशव्या आपण वापरू शकतो. ही आयडिया खरंच खूप छान आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पेपर सारखे सारखे चेंज करण्यापेक्षा हे लॉंग लास्टिंग खूप छान आहे. तर अशा काही प्रकारे मी सर्व भांडी अशी जागच्या जागेवरती लावून घेते. आणि तुमच्याही ट्रॉलीत जर अगदी एवढ्या जाम असतील ना तर तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी एक दोनदा नक्कीच ऑइलिंग करून घेऊ शकता. त्याच्यामुळे खरंच खूप फरक पडतोय. ही ट्रॉली ही लावायला म्हणजे खूप कठीण जात होतं, तर ती वीस तीस टक्के तरी अगदी म्हणजे सोपं झालंय. तर अजून दोन चार वेळा मी जेव्हा सर्व्हिसिंग करेल ना तेव्हा मला नक्कीच साठ सत्तर टक्के थोडासा जास्त इफेक्ट त्याच्यामध्ये जाणवेल. तर अशा प्रकारची म्हणजे जी काही छोटी मोठी कामं आहेत किचनमधली ती आपण अशा सोप्या रीतीने आणि सोप्या पद्धतीने करू शकतो. चला तर मग बाय बाय.